पा तंबाटे. टमाट्याच्या सऱ्या वल्ल्या आहे का ना बाई? पाणी भरेल इकडं. पा तंबाटे. भारी आहे टमाटे का? ये बघ, मस्त टमाटे. आमदा तुमचे टमाटे लेट झाले का काय? का बरोबर आहे?
काय माहिती, लेट झाले तर मग. नंतर आमच्या आली पोळ्याच्या आधीच चालू होते, यंदा हे म्हणते या तारखेला. तारखेला विसरला इथे.
हे बघ, काय भारी टमाटे आहे. मस्त टमाटे.
आमची टमाटे पोळ्याला
किती भारी टमाटे आहे.
झाले असते.
हा.
गणपतीला चालू राहते. गणपतीत निमित्त आवरते आमची.
हा ना, मी तेच म्हणते, लेटच वाटते औंदा. किती भारी टमाटे पा. पा टमाटे. सारखं बांधित राहावं लागत असेल ना? हे पा फळ. <laughs> किती मस्त टमाटे पा. पण एवढी मेहनत घ्यावं लागत ती, पाणी पाऊस काहीच पाहावं लागत नाही. सारखं बांधावं लागत या, तोडावं लागत या, तेव्हा भेटत शेतकऱ्याला. मिरच्याच्या सऱ्या पा आता हे टमाट्याच्या आणि घेवड्याच्या मध्ये एक सरी मिरच्याची लावेले. घरचं काम आरामशीर होईल. किती मस्त मिरच्या येईल. मिरच्या लय भारी राहते पण आहे ना तुमच्या? औषधं राहते नाही टमाट्यावरची इकडं, त्याच्यामुळं. तेव्हा ना आताशी चालू व्हायला वाटतं. हे टमाटे शेजारीच मिरच्या आहे आणि ते औषधाने मस्त राहते. हे वालाचं पाला असं पिवळा दिसायला लागला कडा ना? का असंच आहे?
त्याच्या नागाळी आली होती ना रोग आला.
हां, तेच तर पिवळा दिसू राहिला.
नागाळा आली.
मिरच्या लवंगी कोणच्या शेत काय म्हणते? फिके आहे?
लय फिके.
नाही, नाही, या मिरच्या चिकट होतील नंतर.
आता कवळे.
ते आता कवळे आहे अजून, त्यांचं भर भर होतोय अजून तो.
औषधांना फुगाचं
पोसा ते फक्त का. किती ताज्या ताज्या मिरच्या आहे मस्त. टमाटे. हां.
दोन चार बॅगा निघाल्या.
याच्या? हा?
त्या कोणी थोडंसं त्या तिकडे दिसत ना.
हा.
त्या साईडला थोडंसं तेवढं.
हा, अर्धी सरी.
अर्धी नाही ती, थोडीशी.
गोरणी बी वाटतं त्याच्यात.
गोरणी आणि भेंडी नाही असं कालवण.
हां?
कालवण करायचं.
ती वेगळं लावायला पाहिजे होतं का असं एक कोपऱ्याला?
ते लावेल ना ती घरापाशी.
नाही, नाही, हे भेंडीचे झाडं मिक्स झाले ना त्याच्यात.
काही नाही, येऊन जातील तोवर यांचं भर निघून जाईल.
हां.
एका मिरच्या का अशा का बारे मास थोड्या अशा राहणार.
अशी मस्त ताज्या ताज्या मिरच्या. वालाच्या शेंगा भाजीपुरते निघाल्या आमच्या.
नाही व्हायची.
होईल. आम्हाला कितीक लागत आहेत? गणूला नाही द्यायचे अजून खायला. आम्ही तिघं जण खातो. हा, थोड्या अशा होऊन जात. मस्त अशा मिरच्या.